एका बाजूला maharashtra त समृद्धी महामार्ग आणि बुलेट ट्रेन सारख्या प्रकल्पांच्या माध्यमातून आरामात आणि तीव्र गतीनं प्रवासाच्या योजना अंमलात येत आहेत, तर दुसऱ्या बाजूला गावातला रस्ता खराब आहे म्हणून बस येत नाहीये. त्यामुळे nagpurातील champa ते khapri दरम्यान सुमारे डझनभर गावातले लोक आणि महिला अत्यंत धोकादायक प्रवास करतायत. या महिला एकतर कित्येक किलोमीटर पायी प्रवास करतायत किंवा धोका पत्करून आपली सुरक्षितता धोक्यात घालून ट्रक ड्रायव्हर सोबत ट्रकमध्ये बसून प्रवास करतायत. त्यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
maharashtra सरकारने महिलांसाठी एसटीचा प्रवास 50% सवलतीच्या दरामध्ये केलेला आहे आणि त्यामुळे राज्यभरात महिला मोठ्या प्रमाणावर एसटीमध्ये प्रवास करते, त्या योजनेचा लाभ घेते असं सरकारचा दावा असतं. मात्र nagpur जिल्ह्यातील चांपापासून khapri फाट्यापर्यंत अनेक गावं आहेत, या गावातील महिला या सवलतीपासून वंचित आहे आणि त्याचा अगदी आगळा वेगळा कारण आहे. तुमच्या गावात बस का येत नाही?
आमच्या गावात रस्ता बरोबर नसल्यामुळे बसचं काही साधन येऊ शकत नाही आमच्याकडे. आम्हाला जाण्याची पण खूप दिक्कत जात आहे. मुलांना शाळेत जायची अडचण आहे. मुली शाळेत जाऊ शकत नाही, कारण का बस आहेच नाही, यामुळे मुली शाळेत जाऊ शकत नाही. समोरचं शिक्षण कसं करणार आहे?
एसटी विभागवाले काय म्हणतात, तुमच्या गावात बस का बस?
आमच्या इकडे रोड नसल्यामुळे आम्ही बस आणू शकत नाही. तुमचा रोड बरोबर नाही आहे, आम्हाला बस चालवण्याची दिक्कत जात आहे. तर आम्ही कशा कारणाने बस चालवणार आहे? मुलांना काही झालं तर आम्ही रिस्क घेऊ शकत नाही, म्हणून आम्ही अशा रोडच्या कारणामुळे बस आणू शकत नाही.
आम्ही ट्रकमध्ये जातो तेव्हा आम्हाला अशी भीती वाटते का ट्रकवाला काही आम्हाला काही म्हणत तर नाही.
हे जे ट्रक चालतं त्याच्यामध्ये बसून जावं लागतं.
हो हो सर, त्याच्यामध्येच जातो आम्ही लोक. आमच्या मुली पण त्याच्यातच जाते. कधी कधी बस नसली त्याच्यामध्येच जावं लागतं.
मला बिलकुल सुरक्षा वाटत नाही, कारण की महिलांना चढताना किती त्रास होतो तो महिलांनाच अनुभवतो. त्यामुळे मला खूप भीतात पण की ड्रायव्हर कसे असेल, चालताना त्यांना भीती वाटते, प्रवास पायी पायी करावं लागते, बस काही येत नसते, त्याच्यामुळे महिला कशा भयभीत होत्या. रस्त्याने चालताना अनेक घटना घडतात, त्याच्यामुळे पण महिला अशा वंचित होऊन गेल्या, त्यांना सुरक्षा आहे असं काही वाटतच नाही.
कधी बस नाही मिळाली तर ट्रकनं पण यावं लागतं आम्हाला, पण भीती खूप वाटतात की ट्रकवाले वगैरे छेडखानी नसेल करत म्हणून.
महिला एकतर पायदळ प्रवास करण्यासाठी मजबूर आहे किंवा धोका पत्करून आपली सुरक्षितता जी आहे त्याच्याशी समझोता करून त्यांना ट्रकमध्ये ट्रक ड्रायव्हर सोबत प्रवास करावा लागतोय. नक्कीच मायबाप सरकार या महिलांच्या या अडचणीकडे लक्ष घालेल हीच अपेक्षा. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, champa.